हॅलो ऑल, सर्वांचं स्वागत आहे आपल्या DREAM MPSC या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण Combine पूर्व परीक्षेसाठी सगळ्या विषयाचं ॲनालिसिस पाहिलेलं आहे आणि राज्यसेवामधले आपले जे सब्जेक्ट आता राहिले त्याचा आपण ॲनालिसिस पाहूया. तर आज आपण पाहणार आहोत भूगोल विषयाचा ॲनालिसिस. भूगोल आणि पर्यावरण दोन्ही विषयांचा आपण एकत्र ॲनालिसिस केलेला आहे. तत्पूर्वी तुम्हाला जर का या चॅनलचे व्हिडिओज युजफुल वाटत असतील आणि तुम्ही पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर तुम्ही इतर व्हिडिओज पाहू शकता. आणि तर तुम्हाला व्हिडिओ आवडले तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जातील. तर पहा, हे जे काही व्हिडिओज आहेत, हे ॲनालिसिस मी जे तुम्हाला देते त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल तेव्हा जेव्हा तुम्ही हे स्वतःहून कराल, कारण ॲनालिसिस शेवटी स्वतः करण्याची गोष्ट आहे. इतर कुणी दिलं आणि मी ते तसंच्या तसं लिहून घेतलं आणि मग मी ते त्याच्यानुसार पॉईंट काढले किंवा पाठांतर केलं तर तितकासा फायदा होणार नाही. त्यामुळे पुन्हा एकदा तुम्ही टॉपिक वाईज हे प्रश्न आपल्या पेपरमध्ये पाहणं अपेक्षित आहे. आणि त्याचसोबत आपण Combine पूर्व परीक्षेसाठी एक paid WhatsApp group सुरू केलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर फक्त 30 रुपये फी आहे प्रति महिना. त्यामध्ये तुम्हाला डेलीचे टार्गेट्स मिळतील, त्याचसोबत काही महत्त्वाच्या नोट्स मिळतील, कशा प्रकारे अभ्यास तुमचा चालू आहे त्याचा ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल आणि तुम्हाला पुढे काही टिप्ससुद्धा त्याच्यातून मिळतील, ज्याच्याद्वारे तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करू शकाल. ओके, पूर्ण नोट्स मिळणार नाहीत, महत्त्वाच्या फक्त काही नोट्स मिळतील. तर पहा, आता आपण स्टार्ट करूया मग 2016पासून. तर हा आहे राज्यसेवा पूर्व परीक्षेचा 2016चा पेपर. तुम्ही जर का प्रत्येक प्रश्न पाहिला ना या पेजेसवरती, पहा तुम्हाला एक दाखवते मी की किती सारे प्रश्न आहेत. म्हणजे आपण जर 16पासून नाही, ॲटलिस्ट आपण 21पासून तरी किंवा 20पासून तरी ॲनालिसिसचे प्रश्न सिरियसली पाहणं अपेक्षित आहे. तर पूर्ण पेज फुल झाले, म्हणजे जवळपास 20 प्रश्न आहेत. मॅक्झिमम 20 प्रश्न म्हणजे 20 गुणिला 2, राज्यसेवेत 40 मार्काचं वेटेज आपल्याला या जिओग्राफी आणि इन्व्हायरमेंट या विषयाला आहे. इन्व्हायरमेंटचे फार बेसिक प्रश्न आहेत, आपले कमी टॉपिक आहेत, ते टॉपिक तुम्ही यातले वेगळे करू शकता आणि त्याच्याद्वारे तुमचा अभ्यास करू शकता. स्किप करू नका, इन्व्हायरमेंट कठीण नाही आहे, कारण जर तुम्ही Combine जरी करत असाल ना आणि तुम्हाला असं वाटत असेल की मी राज्यसेवा अशीच देऊन पाहतो, Combineचा माझा टार्गेट अभ्यास आहे, तर तुम्हाला Combineमध्ये इन्व्हायरमेंट नंतर मेन्सला उपयोगी पडणार आहे. आणि Combineमधला मेन्स आणि प्रीमधला ड्युरेशन पाहता तेवढ्या वेळात मराठी इंग्रजी करणंही कठीण जाईल अशी सिच्युएशन येऊ शकते. कारण Combine target करतोय म्हणजेच कुठेतरी आपल्याला भीती वाटत असते इंग्लिश या विषयाची म्हणा किंवा ग्रामरचीच ओव्हरऑल इंग्लिशच्या, तर मग आपल्याला तो वेळ कमी पडू नये यासाठी मग आत्ता तुम्ही जे विषय करताय ते आपल्याला असा दृष्टिकोन ठेवायचा आहे की मला राज्यसेवा तरी म्हणजे राज्यसेवेत जरी तो सब्जेक्ट आहे, मला जर तो मेन्समध्ये येत असेल तर मी ते करणे अपेक्षित आहे. आपल्याला खूप सिरियसली त्या गोष्टीचा अभ्यास करणे इथं अपेक्षित आहे. चला मग पाहूया आपण ॲनालिसिस. तर 2016मध्ये प्रश्न क्रमांक 19 पासून आपल्याला भूगोलाचे प्रश्न दिसत आहेत. तर पाहूया आपण 19वा प्रश्न.
कठीण नाही आहे, पण थोडंसं मॅपिंगचा आधार घेणं अपेक्षित आहे राज्यसेवा करत असताना. तसं तर Combine साठी अपेक्षित आहे. आपल्याला मॅप पाहण्याशिवाय आपल्याला भूगोल आठवत नाही. तुम्ही लाईन टू लाईन पाठ केल्यापेक्षा तुम्ही जर चार्ट फॉर्मॅटमध्ये किंवा मॅपमध्ये त्या गोष्टी उतरवत गेलात, तुम्हाला कोरे मॅप्स तिथे घेणं अपेक्षित आहे, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी तुम्ही नोट डाऊन करणं अपेक्षित आहे. तर आता 16मधला एक पॉईंट आहे तो म्हणजे एल निनो. तेव्हाची ही घटना आहे, त्यामुळे तुम्हाला हे एल निनोबद्दल इथं आलेला प्रश्न दिसतोय. त्याच्यानंतर एक वर्ष ला निनोवरती प्रश्न आहे, त्याच्यानंतर प्रश्न दिसत नाही आहे, त्यामुळे इतका स्ट्रेस याला देऊ नका असं मला तरी वाटतं की याच्यावर आता पुन्हा प्रश्न येणार नाही. पण एकदा वाचून घेतलं तर सेफ साईड तुम्ही करू शकता. पण असे जे टॉपिक असतात मग की परत परत जर दिसत नसतील तर मग आपण ते शेवटी करण्यासाठी ठेवायचे. आधी प्रायोरिटी कशाला द्यायची, जो टॉपिक मला परत परत दिसतोय ना त्याच्यावरती मी तिथं प्रायोरिटी देणं अपेक्षित आहे. आता आपण राज्यसेवा करतोय म्हणजेच आपल्याला काय ओव्हरऑल कशावरती स्ट्रेस करायचा आहे, भारतावरती. पण असं नाही आहे की फक्त भारताच्याच गोष्टी विचारल्या, महाराष्ट्रातल्या सुद्धा आपल्याला भागावरती प्रश्न विचारलेले आहेत. ओके, सो मग इथे शिखरांवरती प्रश्न आहे, भारतातले इथे शिखर दिलेले आहेत आणि उंची त्याची आपल्याला माहिती पाहिजे, उंची पाहिजे, त्याच्यात असणाऱ्या नद्या माहिती पाहिजे, कुठून कुठपर्यंत आहे ते सुद्धा आपल्याला तिथे माहीत असणं अपेक्षित आहे. आणि हे सगळं करायचं असेल तर मॅपशिवाय पर्याय नाही, मॅपशिवाय करू नका, आळशीपणा न करता अभ्यास करायचा आहे, मॅप करणं अपेक्षित आहे म्हणजे आहे. ओके, सो जसं लग्न करायला पोरगी पाहिजे तसं भूगोलचा अभ्यास करायला मॅप पाहिजे, एवढं ते अपेक्षित आहे, त्यासाठी तुम्हाला ते करणं तिथे मस्ट आहे. सो मॅपशिवाय करू नका. ॲटलिस्ट अशा गोष्टी ज्या तुम्हाला लक्षात राहण्यासाठी कठीण जातील, तुम्ही जर ते मॅपमध्ये आकृत्या काढत गेले किंवा तिथे तुम्ही पॉईंट आउट करून तिथे नावं लिहित गेले कोऱ्या मॅपमध्ये तरच त्या गोष्टी आठवतील, तशा आठवणार नाही. वेळ जातो असं तुम्हाला वाटत असेल पण फायदा त्याचाच होतो, वाचलेल्या गोष्टीचा फायदा होत नाही. ओके, आणि तुम्ही एकदा PYQचा आधार घेऊन अभ्यास करा, तुम्हाला ना नुसतं पुस्तक वाचायचा कंटाळा येईल. म्हणजे आपल्याला आधी माहीत पाहिजे बा मला की नेमकं कशावर विचारत आहे तेव्हा मी पुस्तक वाचतो. ते दिवस गेले, घेतलं पुस्तक पहिल्या पेजपासून शेवटपर्यंत वाचलं, मार्क येणार नाहीत. आता तुम्हाला PYQचा आधार घेऊनच जावं लागेल. ओके, मग आता पुढचा प्रश्न आहे पहा, तर कोणत्या लोकांच्या गटास अचुवा असे म्हणतात? आता तुम्हाला हे चारही जे पर्याय आहेत त्या चारही आदिवासी जमातींबद्दल माहिती करून घेणं अपेक्षित आहे, म्हणून मी इथं ऑप्शन लिहिले की ऑप्शनमधल्या चारही गोष्टी तुम्हाला तिथे माहीत करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा नदीवरती. हा आणि हा प्रश्न आपला भूगोलचा नाही आहे, पुढचा प्रश्न आहे. तर हा प्रश्न आहे नदीवरती. पहिले असं व्हायचं मिक्समध्ये प्रश्न यायचे, आता तसं होत नाही, सिरियली प्रश्न येतात. मग हा प्रश्न आहे आपल्याला नदीवरती, वर्णन दिलेलं आहे नदीचं आणि त्याच्यावरून नदी आपल्याला विचारलेली आहे की कुठली आहे म्हणून. तर मग पर्यायात असलेल्या चारही नद्यांच्याबद्दल अशी माहिती आपल्याला माहिती असणं अपेक्षित आहे. ओके, नेक्स्ट आहे मग आपला पुढचा जलविद्युत प्रकल्पाबद्दल.
रिकामी जागा दिलेली आहे आपल्याला. तर जलविद्युत प्रकल्प मग हे याच्यामध्ये पर्यायामध्ये असलेले सगळेच्या सगळे आपल्याला तिथे करायचे आहे. त्यानंतर हिंदू लोकसंख्या विचारलेली आहे, 90%पेक्षा जास्त कुठल्या राज्यात आहे असं विचारलेलं आहे, लोकसंख्येचा टॉपिक आहे. त्यानंतर राष्ट्रीय महामार्ग टिटिकाका खालीवर झालं I think, नाही हे आहे टिटिकाका सरोवरावरती प्रश्न आहे, सो ते पाहून घ्यायचं आहे. सर्वोच्च सरोवर कुठल्या देशामध्ये आहे, जगातलं, भारतातलं, महाराष्ट्रातलं पहिलं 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 किंवा शेवटचं अशा गोष्टी माहिती पाहिजे तुम्हाला. महाराष्ट्रातल्या पहिल्यावरती पुढे तुम्हाला जोड्या पण आलेल्या दिसतील, तर त्यासाठी तुम्हाला ते सगळं माहिती करणं अपेक्षित आहे. आणि या गोष्टी कशा असतात, जीकेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं पाहिलं तर इंटरेस्टिंगसुद्धा असतात, त्यामुळे बोर नाही होऊ द्यायचं आणि ते आपल्याला तिथे करायचंच आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा, राष्ट्रीय महामार्गावरील खालीलपैकी कोणते शहर एकाही राष्ट्रीय महामार्गावरती नाही आहे असा प्रश्न आहे. सो आपल्याला नदीकाठचे शहरे, महामार्गावरची शहरे, जो समृद्धी आपला गेला आहे त्याच्यावर प्रश्न आला होता, आत्ता मेन्समध्ये आला होता राज्यसेवाच्या की किती खेडी आहेत असं विचारलेलं आहे. आपण तालुके किंवा जिल्हे माहीत करून घेतो, पण त्यांनी खेडी विचारली आणि दोन ऑप्शन असे होते की त्यामध्ये तालुक्यांचा क्रम तर म्हणजे क्रमांक सारखा होता, पण खेड्यांची संख्या कमी होती, 430 असं काहीतरी दिलेलं होतं. तर पहा मग किती डिटेल आयोग चाललेला आहे. तर मग आपल्याला नुसतं एक गोष्ट माहीत असणं अपेक्षित नाही. आता मी नाही सांगत आहे की तुम्हाला राष्ट्रीय महामार्गावरचे सगळेच्या सगळे खेडे पाठ करा म्हणून, ॲटलिस्ट मग काही काही जे मोठे मोठे महामार्ग आहेत त्यांच्यावरती रुळावरती कोणते येतात, किंवा असं समृद्धी महामार्गासारखे जर काही महामार्ग बनत असतील मग त्याच्या काठावरती कुठले शहर येतात किंवा कुठल्या शहरांना ते जोडतात, या गोष्टी आपल्याला तिथे माहिती पाहिजे. ओके, त्यानंतर भारताची भूसीमा किती देशांना मिळते, बेसिक क्वेश्चन. नेक्स्ट आहे मग पृथ्वी कुठून कुठे फिरते, बेसिक क्वेश्चन आहे. तर आपल्याला याच्यातून कुठला घ्यायचा आहे, भूसीमा. मग सागरी सीमा पाहायचं, कुठल्या कुठल्या राज्यांना सागरी सीमा लागते, कुठले कुठले राज्य एकदम मधात आहे त्यांना ना कोणत्या देशाची सीमा लागत ना कुठल्या सागराची सीमा लागत, ते पाहून घ्यायचं. पृथ्वी परिवलन, पृथ्वीचा अंतर्भाग वगैरे, गाभा, काय काय गोष्टी असतील पृथ्वीच्या बाबतीत त्या आपल्याला पृथ्वी अंतरंगमध्ये पाहायचं आहे. नेक्स्ट आहे मग आता जंगलावरती प्रश्न आहे, वृक्षांची उंची विचारलेली आहे, उंचीनुसार त्यांचा क्रम लावायचा आहे. तर तुम्हाला या तीनही जंगलांच्या बद्दल तुमच्याकडे माहिती असणं अपेक्षित आहे. महाराष्ट्रातले कुठे आहे, कोणत्या भागात कोणत्या प्रकारचं जंगल आढळतं, त्यानंतर महाराष्ट्रासोबतच मग भारताबद्दल सुद्धा त्या गोष्टी कम्पॅरेटिव्हली तुम्ही तिथे माहीत करून घेणं अपेक्षित आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे पहा, हा विज्ञानचा वाटतोय त्यामुळे हा क्वेश्चन आपण स्किप करू, PHचा आहे. त्यानंतर जागतिक रिसोर्सेस संस्थेने 2011 खालीलपैकी कोणते देश सर्वात अधिक कार्बन उत्सर्जन करतात असं म्हटलेलं आहे. सो कार्बन उत्सर्जनवरती प्रश्न आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे मग प्रकल्पावरती आहे. सो तीनही प्रकल्प तुम्ही तिथे पाहून घ्यायचे आहेत, चार प्रकल्प आहेत, चारही पाहून घ्यायचे आहेत. त्यानंतर तृणभक्षकांच्या तुलनेत मांसभक्षकांमध्ये काय काय गोष्टी असतात ते विचारलेलं आहे. सो हे पाहून घ्यायचं आहे.
तृणभक्षकावरती प्रश्न आहे. आणि नंतर मग हे पर्यावरणचे प्रश्न येत आहेत आता. आणि नंतर आहे मग NACPवरती प्रश्न आलेला आहे. सो NACP काय आहे ते पाहून घ्यायचं आहे. आणि लास्टचा क्वेश्चन जो आहे आपल्याला तो आहे ब्रुटलँड अहवालावरती, याचं शीर्षक खालीलपैकी काय होतं असं विचारलेलं आहे 1987 सालच्या. तर हा सुद्धा पर्यावरणाचा प्रश्न आपल्याला इथे दिसतो. सो अशा प्रकारे जवळपास 16 प्रश्न, नंतरही एखाद दोन मागे पुढे असू शकतो, ते काही मी चेक केले नाहीत, पण 16 जवळपास प्रश्न आपल्याला 16मध्ये दिसत आहेत. ओके, आता पाहूया आपण 2017मध्ये. तर 2017मध्ये आपल्याला दिसत आहेत 20 प्रश्न पर्यावरण आणि भूगोल या विषयाचे. प्रश्न क्रमांक 16 पासून चालू होत आहेत मग भूगोलाचे प्रश्न. तर हा आहे आपला 2017चा राज्यसेवा पूर्व परीक्षेचा पेपर. पाहूया आपण प्रश्न क्रमांक 16. तर पहिलीच जी काही जोडी आहे ती परिकल्पनावरती आहे. भरती परिकल्पना, वायुरूपी परिकल्पना, तेजोनिग आणि ग्रहकण, चारही परिकल्पनाबद्दल तुम्ही तिथे माहिती करून घ्यायची आहे. ओके, नेक्स्ट आहे मग याला इंग्लिशमध्ये हायपोथिसिस म्हणतात. नेक्स्ट आहे मग पृथ्वीचं अंतरंग. आत्ताच आपण पाहिलं, त्याच्यावर रिपीट प्रश्न पुढेही आहेत, त्यामुळे हा टॉपिक आपल्याला करायचा आहे. नेक्स्ट आहे आपला प्रश्न क्रमांक 18वा जो आहे सांद्री भवनावरती बेसिक क्वेश्चन. त्यानंतर पुढचा ऋतू आणि त्यांच्या तारखा विचारलेल्या आहेत की कधी कसून कोणता दिवस चालू होते. अयन दिनावरती परत परत प्रश्न आहे. सो हे आकृतीमध्येच पाहून घ्यायचं आहे. तसं पाठ केल्यापेक्षा आपल्याला दिलेलं आहे भूगोलच्या नकाशाच्या पुस्तकातही आहे आणि भूगोलाच्या पुस्तकातही आहे. सो ते पाहून घ्या. तुम्ही ऑक्सफर्ड किंवा नवनीतचा नकाशा विकत घेऊ शकता, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आहेत. आणि लेटेस्ट घ्या, लेटेस्टमध्ये तुम्हाला थोडंसं अपडेटेशन त्याच्यामध्ये दिसेल. त्यानंतर स्थानिक वाऱ्यांबद्दल लिहिलं इथे आपल्याला विचारलं आहे, तर ॲक्च्युअलमध्ये नकाशा त्यांनी दिला आहे आणि कुठले कुठले स्थानिक वारे आहेत असा तिथे प्रश्न आलेला आहे. सो स्थानिक वारे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, ज्या ठिकाणी भूकंपाची निर्मिती होते त्या ठिकाणाला काय म्हणतात? भूकंप नाभी. तर भूकंपावरती प्रश्न आहे. त्यानंतर बोरा वारेवरती प्रश्न आहे. त्यानंतर हे बेसिक क्वेश्चन, वाफेचे रूपांतर बर्फात होण्याच्या क्रियेस काय म्हणतात? त्यानंतर नद्या आणि उगम सांगितलेले आहेत की कुठून उगम होतो. सो बेसिक क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातल्याच नद्या याच्यामध्ये आपल्याला विचारलेल्या आहेत. येस, भारत लिहिलंय पण आपल्याला भारताचंही पाहणं अपेक्षित आहे बरं. हां, आणि हा प्रश्न पहा तुम्ही, जे एक देसले सरांचं पुस्तक मी तुम्हाला दाखवलं होतं बुकलिस्टच्या व्हिडिओमध्ये, तर त्याच्यामध्ये प्रश्न तुम्हाला मिळून जाईल. भारताच्या भूगोलामध्ये नकाशा आहेत मस्त, दोन नकाशे आणि दोन नकाशावरती हा क्वेश्चन सॉल्व्ह होतो. तर आपल्याला काय करायचं आहे मग अशा जेव्हा गोष्टी असतात, जसं आता महाराष्ट्राच्या बाबतीत आपल्याला ते डोंगर रांगा आहे, हरिश्चंद्र बालाघाट, त्यानंतर अजिंठा वेरूळ आणि खालची शंभू महादेव, तर आपल्याला ते बरोबर असे तीन आकार काढून घ्यायचे. मग हे तापी आणि कुठल्या दोन नद्यांना, हे कुठल्या दोन नद्यांना आणि हे कुठल्या दोन नद्यांना, भीमा आणि कृष्णा, अशा कुठल्या कुठल्या नद्यांना ते वेगळं करते हे आपल्याला तिथे लिहून घेणं अपेक्षित आहे. मग जसं आपण याचं करतोय तसंच आपल्याला मग हे कुठल्या दोन 10 डिग्रीचं चॅनल आहे, कोणत्या दोघांना वेगळं वेगळं करते, तर तिथे ते आकृती नकाशामध्ये दिलेली आहे. तर तुम्ही ते अशा पद्धतीने तुमच्या नोटबुकमध्ये जे डायरी तुम्ही कराल त्याच्यामध्ये नोट्स टाईपमध्ये ते आकृती तुमच्याकडे काढून असली पाहिजे, त्याच्याशिवाय ते आठवणार नाही. मी तुम्हाला शो करेल, ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पाठवेल मी की मी कशा प्रकारे ते आम्ही ड्रॉ करून ठेवलं आहे, तर तुम्ही तशा प्रकारे या क्वेश्चनसाठी करू शकता. याचंही शो करेल आणि ते तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे, मग विसरली तर मला तुम्ही परत आठवण करून द्याल. नेक्स्ट क्वेश्चन आहे मग आपला उगम झालाय, खाडी झालाय, येस. बेट आणि त्यांची वैशिष्ट्ये विचारली आहेत, सो बेटांची वैशिष्ट्ये. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे सिबडीवरती. इतके प्रश्न आहेत ना की हे एका व्हिडिओत माझ्याच्याने घेणं अशक्य आहे. मोठा व्हिडिओ झाला तर मग तो अपलोड नाही होत व्यवस्थित, तर त्यामुळे आपण तीन तीन पेपर घेऊया. तर पुढचा प्रश्न जो आहे तो सीबीडीवरती आहे. आपल्याला इथे व्यापार मध्यवर्ती व्यापार जिल्हा अशा टाईपमध्ये तो आहे. आता हा इकॉनॉमिक्समध्ये घ्यायचा की याच्यात घ्यायचा ते पाहावं लागेल. ओके, वाहतूक वगैरे आहे, सो भूगोलातही तो येतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे समुद्राच्या क्षारतेवरती क्रम लावा विचारलेला आहे, क्षारतेनुसार, वाढत्या क्षारतेनुसार. त्यानंतर हा पुढचा प्रश्न दिसतोय पहा, एल निनो आणि ला निनो. मी तुम्हाला म्हटलं होतं की दोनच वेळेस तो आलेला आहे, परत प्रश्न दिसत नाहीये. ओके, मग यापेक्षा मग जे नद्यावरती परत परत येतोय, वाऱ्यांवरती परत परत येतोय, भूकंपावरती येतोय, वसंत आयन दिन वगैरेवरती येतोय, ज्याच्यावरती येतोय ते जास्त करायचं आणि असे टॉपिक मागं ठेवायचे. जस्ट एक रिडिंग झाली तरी ठीक आहे. यांच्यावरती मात्र आपल्याला मल्टिपल टाईम रिव्हिजन. मल्टिपल या शब्दाची कुठलीही व्याख्या नाही. तुम्ही म्हणसाल एक नंबर सांगा इतक्या वेळा वाटत, तुमच्या तुमच्या याच्यावरती आहे की तुम्हाला 3 रिडिंग नंतर आठवतं की एकाच रिडिंग नंतर आठवतं. शेवटी बुद्धिमत्तेचा तो प्रश्न आहे. आपल्याला जर का वाटत असेल की आपण नाही आहोत कन्फर्म, तर आपण परत एकदा रीड करायचं किंवा क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करायचे, जेणेकरून आपल्याला समजेल की आता मला आठवते की नाही आठवते. ओके, पुढचा प्रश्न आहे पहा, तुम्हाला नकाशा दिला आहे भारताचा आणि काही भाग आहे तो नकाशामध्ये आपल्याला लाईन्स काढून दाखवलेला आहे आणि तो प्रदेश तिथे ओळखायचा आहे, तर त्याचा वातावरणावरून तो आपल्याला तिथे ओळखायचा आहे. मग तापमान भारत असं तिथे दिलंय. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे ढगफुटी आणि तारखा दिलेल्या आहेत. सो ढगफुटी कधी झाली ते विचारलेलं आहे. त्यानंतर प्लास्टिक पुनर्वापरावरती करंट रिलेटेड क्वेश्चन हा आहे तो तिथे विचारलेला आहे. आणि परत आहे कार्बनमुक्त राज्य विचारलं, तिकडे देश विचारलं होतं I think, इकडे राज्य विचारलं आहे. सो अशा प्रकारे आपल्याला ते करणं अपेक्षित आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पर्वत संवेदनशील पर्वतरांगा विचारलेल्या आहे जैवविविधतेचे संवेदनशील क्षेत्र म्हणून, आणि ओझोनचं छिद्र सर्वात प्रथम कधी आढळलं, तर मी तुम्हाला या प्रश्नाबद्दल सांगते. तसं तर 1985 हे कन्फर्म उत्तर आहे, मी खूप त्या क्रॉस चेक केलं. या प्रश्नात आयोगाने 1985 दिलंही असेल, परंतु पुढे एक डिस्क्रिप्टिव्ह टाईप प्रश्न आहे थोडा, त्याच्यामध्ये आयोगाने ते चुकवलेलं आहे. तो जेव्हा प्रश्न तो येईल ओझोनच्या बाबतीत तर तेव्हा मी तुम्हाला दाखवेल. सो आपल्याला ओझोनचं छिद्र का पडते, कोणते कोणते केमिकल्स याच्यासाठी कारणीभूत आहे, जसं HCFC आहे किंवा CFC आहे किंवा इतर कुठले जे काही वायू आहेत त्यांची नावं आपल्याकडे लिहून असावीत. त्यानंतर कुणी हे शो केलं की ओझोनला छिद्र पडलेलं आहे त्या शास्त्रज्ञांची नावं, त्याच्या इयर आपल्याला नाही तारीख पण इयर त्याचं.
त्यानंतर मग काय काय उपाययोजना नंतर केलेल्या आहेत शासनाने हे कमी व्हावं यासाठी, ओझोनचं जे काही आहे आपल्या निर्मिती कशी होते वगैरे वगैरे, ओझोनच्या बाबतीत आपल्याला डिटेल पाहायचं आहे. तर हे तुषार घोरपडे सरांचं जे पर्यावरणाचं पुस्तक आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला दिलेलं आहे. गुगलवरती खूप साऱ्या गोष्टी चेक कराव्या लागतात, त्यामुळे पुस्तकात ते आहे एका ठिकाणी, तर आपण ते तरी ॲटलिस्ट वाचलं पाहिजे. सो अशा प्रकारे आपल्याला दिसत आहेत इथे 20 प्रश्न 2017मध्ये फक्त भूगोल या विषयावरती. 20-20च प्रश्न आहेत आता पुढे, त्यामुळे तुम्ही विचार करा किती याचं महत्त्व आहे. हो, सो आता आपण पाहूया 2018चा पेपर. 2018च्या पेपरमध्ये सुद्धा 20 प्रश्न आहेत आणि प्रश्न क्रमांक 1 पासूनच आपल्याला इथे सुरू झालेले आहेत आपले भूगोलाचे प्रश्न. पहिलाच प्रश्न आहे आर्यकुंड, म्हणजे इकडे काय आहे, जोड्या दिलेल्या आहेत, तर हे जोड्या जे आहेत हे ऑप्शनवरून पाहून घ्यायचे, सगळेचे सगळे चेक करायचे. हे माझ्या वाचनात आलं नाही म्हणून मी तुम्हाला ते काही करेक्ट सांगणार नाही. कॉस्मॉस, आर्यकुंडे, ओके. सो हे तुम्ही चेक करून घ्या, किंवा मी तुम्हाला जर मला हे इन्फॉर्मेशन सापडली तर हे आपण आपल्या टेलिग्रामवरती चेक करू किंवा सेंड करेल. तर टेलिग्रामचं तुम्हाला लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, DREAM MPSC नावानेच ती आहे. नेक्स्ट आहे परत पहा पृथ्वीच्या परिवलन परिभ्रमणावरती प्रश्न आहे, सो ते आपल्याला पाहून घ्यायचं आहे. त्यानंतर भूरूपांवरती अंतर्गत शक्तीचा परिणाम आहे, सो भूरूपांवरती प्रश्न आहे, सो भूरूप पाहून घ्यायचं आहे. ज्वालामुखीच्या उद्रेकानं जे काही भूरूपाच्या आकृत्या निर्माण होतात तर तिथं आपल्याला आकृत्याच दिलेल्या आहेत आणि इकडे त्याचा नंबर विचारलेला आहे, म्हणजे क्रमांक लावायचा आहे सिरियली. अशा प्रश्नात थोडासा वेळ जातो, पण राज्यसेवेमध्ये आपल्याला वेळेचं बंधन नाही आहे, पण ही आदत आपल्याला Combineसाठी असता कामा नये, त्यामुळे फास्ट जर का सोडवायचं असेल तर प्रॅक्टिस आपल्याला त्याच अनुषंगानं करायची आहे. पण राज्यसेवेत आपल्याला जर का शांत चित्तानं पेपर सोडवायला वेळ मिळत असेल तर तुम्ही तिथे विचार करून सोडवायचा आहे, घाई करायची नाही आहे Combineसारखी. हो, नेक्स्ट आहे मग वाऱ्यांवरती प्रश्न आहे, सो वारे पाहायचे आहेत, ग्रहीय वाऱ्यांचा योग्य क्रम. ओके, नेक्स्ट आहे समुद्र सागरी क्षारतेवरती आपल्याला इथे प्रश्न दिसतोय, सो सागरी क्षारता आपला पुढचा पॉईंट आहे. त्यानंतर रासायनिक विदारणाचा प्रकार नाही, सो रासायनिक विदारणावरती प्रश्न दिसतोय. त्यानंतर पुढचा तापमानावरती प्रश्न दिसतोय, विशिष्ट तापमानावर ठराविक आकारमानाच्या हवेत असलेले बाष्पाचे प्रमाण म्हणजे त्या हवेची सापेक्ष आर्द्रता होय. सापेक्ष आर्द्रता आणि निरपेक्ष आर्द्रता हे आपल्याला तिथे पाहायचं आहे. नेक्स्ट आहे मग समताप रेषावरती प्रश्न आहे आपल्याला, सो समताप रेषा पाहायच्या आहेत आणि याचे नकाशे सुद्धा पाहून घेणं तिथे अपेक्षित आहे. पुढचा प्रश्न आहे मत्स्य क्षेत्रावरती, सो मत्स्य क्षेत्राचा हे पॉईंट आहे, तर हे पाहून घ्यायचं आहे. नेक्स्ट आहे पहा पुढचा प्रश्न लोकसंख्येच्या स्तूपावरती, इम्पॉर्टंट पॉईंट आहे, परत परत येऊ शकतो. त्यानंतर भारताचा काही भूभाग उत्तर गोलार्धात असून काही दक्षिण गोलार्धात आहे. भारताचा दक्षिणोत्तर विस्तार म्हणजे आपल्याला हे फिजिकल जे काही जिओग्राफी आहे आपल्या इंडियाची त्याच्यावरती प्रश्न आहे, बेसिक क्वेश्चन. त्यानंतर हिमालयीन नद्यांवरती प्रश्न आहे, बेसिकच क्वेश्चन म्हणता येईल याला, कारण हे तर करणं अपेक्षितच आहे.
राज्यसेवा देतोय आपण, त्यामुळे हिमालय तर होणारच. नेक्स्ट आहे मग पर्जन्यावरती प्रश्न आहे. सो चारही ऑप्शनमध्ये जे काही पर्जन्याच्या बाबतीत दिसतोय आपल्याला ते सगळं करणं तिथे अपेक्षित आहे. पर्जन्य कुठं आणि पर्जन्य छायेचा प्रदेश आणि काय काय, महाराष्ट्रातलंही पहा आणि भारतातलं सुद्धा पहा, नकाशे आहेत पुस्तकात छानपैकी, तर ते पाहून घ्या. त्याच्यानंतर मी सांगते तुम्हाला एक, जेव्हा समजा आपल्याला झोप येत असेल किंवा तुम्ही जेव्हा डिस्कशनला वगैरे जर तुमचा काही ग्रुप असेल बाहेर बसता तेव्हा नकाशे डिस्कस करा. एकमेकांसोबत डिस्कस करताना ज्या गोष्टी आठवतील ना त्या एकट्यात वाचून नाहीत आठवणार, त्यामुळे डिस्कस करणं तिथे अपेक्षित आहे. पुढचा आहे जलवाहतुकीवरती प्रश्न आहे. सो जलवाहतुकीचा प्रदेश ओळखा असं म्हटलेलं आहे, त्याच्यात एक्सप्लेनेशन दिलेलं आहे त्याच्यावरून. नेक्स्ट आहे मग प्रदूषक आणि त्यांचे माध्यमं विचारलेले आहेत. सो इकॉनॉमी सॉरी आपला पर्यावरणचा प्रश्न. त्यानंतर इथे ओझोन दिवस म्हणून तर 16 सप्टेंबर आपल्याला माहिती आहे. सो बेसिक क्वेश्चन आहे, ओझोनवरती प्रश्न दिसत आहेत म्हणून मी तुम्हाला ओझोन हा हॉट टॉपिक सांगितलेला आहे. आणि आज वाचलं की उद्या त्याच्यावर रिव्हिजन करायची किंवा ॲटलिस्ट 7 दिवसातून एकदा तरी रिव्हिजन झाली पाहिजे असा आपला तिथे ठेवायचा आहे. एक दिवस ज्या दिवशी आपण 6 दिवसात जे वाचलं त्या दिवशीची रिव्हिजन झाली पाहिजे. ह्या गोष्टी केल्या नाहीत म्हणून आपल्या पोस्ट निघत नाहीत, ह्या गोष्टी करून पाहायचं आहे, प्रयत्न पूर्ण करायचे आहेत, पोस्ट नक्की निघेल, खात्री ठेवा. त्यानंतरचा प्रश्न आहे पहा हरितगृह वायूवरती इम्पॉर्टंट टॉपिक आहे पर्यावरणाच्या बाबतीत, सो आपल्याला करायचाच आहे. नेक्स्ट आहे संक्रमणात्मक प्रदेश म्हणजे काय, इकोझोन, इकोटोन, इकोपॉज, इकोटाईप काय आहे पाहून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर शेवटचा प्रश्न दिसतोय आपल्याला जागतिक हवामान परिषदेबद्दल, हवामान बदलाबद्दल, तर आपल्याला हा सुद्धा टॉपिक पर्यावरणातलाच आहे, हे सुद्धा पाहून घ्यायचं आहे. तर आपण पाहिलेलं आहे 16, 17 आणि 18चे प्रश्न. आता आपण पुढच्या लेक्चरमध्ये पाहूया 19, 20 आणि 21चे प्रश्न आणि 22, 23चं किंवा जर झालं तर पूर्ण पाहू, होत नाही ते खूप वेळ जातो आपला, हा व्हिडिओ जास्त मोठा होतो. पण तुम्हाला या माध्यमातून मला हेच सांगायचं आहे की PYQ analysis केल्याशिवाय अभ्यास करू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुढचे प्रश्न सांगेल. सो आजच्या पुरतं थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचा फीडबॅक द्यायला विसरू नका. त्यासोबत पेड ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. Thank you so much for watching.